विधानसभेला
कोल्हापूरच्या जागेला तुम्ही पाठिंबा दिला शाहू महाराजांना, मग सातारच्या उदयनराजेंना का नाही, असा प्रश्न उपस्थित केला.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की दोन गाद्यांमधला फरक आहे. ती गादी जी आहे त्या गादीने असणारं देशाला एक नवीन दिशा दिली आणि असं साताऱ्याच्या गादीचं काहीच नाही, फक्त एक सिम्बॉलिक आहे. शिवाजी महाराजांचा संबंधाचा असणारा हे सिम्बॉलिकपणा आहे त्याच्यामधला. पण कोल्हापूरची जी गादी आहे तिने असणारं देशाचं रचना आणि समाजव्यवस्था याच्यातला एक नवा पायंडा बदल शाहू महाराजांनी केला. तो मला वाटतं घटनेचा भागही झालेला आहे या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे असताना आम्ही असताना मानतो की ती गादी भारताच्या नव्या रचनेमध्ये रेलेव्हन्स आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. शिवाजी महाराजांनी <clears throat> ज्याला आपल्याला म्हणता येईल की स्वतःचं असणारं एक राज्य उभं केलं, त्या सगळ्या ज्या परिस्थितीमध्ये उभं केलं, तर महाराज हे असणारे जे आहेत ते महाराष्ट्राचे असणारे आदर्श आहेत. काही जण दैवतपणाही त्यांना देतात, तर ते मानलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
काँग्रेसबरोबर जाण्याचं तुम्ही जे आव्हान केलं काल, याचा अर्थ काय घ्यायचा?
ते नाही, मी काँग्रेसवाल्यांना म्हटलं की आता तुमचे म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते आमच्या प्रचारामध्ये आहेतच. विधानसभेमध्ये जे वरचे अधिकारी नाही आहेत आणि त्यांनी तेच बोंबलतात आहेत की आमचा सँडविच झाला आहे, तर आम्ही सरळ म्हणतो आहे की दोघं मिळून असताना महाराष्ट्राची सत्ता आपण घेऊ, पण तुमच्या जिल्ह्यामधला असणारं एक फार मोठं प्रस्थ आहे, BJPच्या वाटेवरती आहे.
नाव घ्या की, नाव घ्या ना, तुमच्याकडनं येऊ दे.
माझ्याकडे कशाला येऊ दे.
तुम्ही त्याला एक हे येते हो,
काय त्यांनी गव्हर्नरशिप कधी मिळणार हा त्याच्यातला इश्यू आहे.
त्याला एक वजन येते आणि त्याला सत्यता येते.
चला, thank you.
Okay, thank you.